परमपूज्य आगाशे काका यांच्या पालखीचे भव्य स्वागत भाजपाच्या वतीने करण्यात आले. परमपूज्य संत सद्गुरू कृष्णानंद सरस्वती आगाशे काका माऊली महाराज यांच्या आज 15वा समाधी सोहळ्यानिमित्त शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या पालखी शोभायात्रेचे भव्य स्वागत टावर चौक भाजपा कार्यालयासमोर भाजपाच्या वतीने करण्यात आले. यावेळी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी परमपूज्य श्री आगाशे काका माऊली यांच्या पालखीचे स्वागत करून प्रतिमा व मूर्तीला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी फटाक्यांची भव्य आतिषबाजी करण्यात आली. आगाशे काका माऊली यांच्या जयघोषात आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचेसह भाजपा जिल्हा महामंत्री शरदचंद्रजी गायकी, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित, राजेंद्र धनोकार, खामगाव विधानसभा प्रमुख संजय शिंगारे, विधानसभा विस्तारक डॉक्टर एकनाथ पाटील, तालुकाध्यक्ष विलास काळे, शांताराम बोधे आदी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शोभायात्रा आणि पालखीचे स्वागत केले.